ही काल तरुवर नूतन कलिका फुलली, ही दिसे रसे थबथबली, ही दिसे रसे थबथबली, पाहता वाट हो कसली, माधुरी घ्या खरी म्लान जोन जाहली. ही काल तरुवर नूतन कलिका फुलली.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र आणि महान नावात आपणास अभिवादन. प्रिय श्रोत्यांनो, आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पवित्र शास्त्र बायबलमधील यिर्मयाचे पुस्तक अध्याय 8 आणि वचन 20 मध्ये आपण असे वाचतो, सुगी सरली, हंगाम आटोपला, पण आमचे तारण झाले नाही. हजारो वर्षापूर्वी लिहिलेलं हे वचन परमेश्वराच्या लोकांनी म्हणजे इस्रायल लोकांनी देवाच्या विरुद्ध बंड केले. त्याची आज्ञा त्यांनी पाळली नाही. त्यांच्या पापांची शिक्षा म्हणून परमेश्वराने त्यांच्या शत्रूला म्हणजे बाबेलच्या राजाला त्यांच्यावर स्वारी करण्यासाठी पाठविले. त्याने येऊन त्यांच्या नगराभोवती वेढा दिला. इस्रायल लोकांना एक आशा होती की त्यांच्या शेजारच्या देशाचा राजा म्हणजे मिस्राचा राजा फारो येऊन त्यांची ह्या बाबेलच्या राजापासून सुटका करेल. परंतु वेळ निघून गेली, उन्हाळा निघून गेला, हंगाम आटोपला, पण कोणीही येऊन त्यांची सुटका केली नाही. प्रियांनो, मनुष्य हा जन्माने पापी आणि कर्माने महापापी आहे. पापाची शिक्षा म्हणजे नरक हा मनुष्यासाठी नेमलेला आहे. मनुष्याचे शत्रू म्हणजे त्याचा देह, पाप, सैतान, मरण आणि जग हे देखील नेहमी त्याला वेढा घालून उभे असतात. प्रियानो, 2023 वर्ष निघून गेलं. अनेक वर्षे, अनेक दिवस आपल्या जीवनामधून निघून गेले, पण तुमचे तारण झाले आहे का? तारण म्हणजे पापांची क्षमा, मुक्ती, मोक्ष आणि पापाचा दंड जो नरक त्यापासून सुटका. मनुष्य आपल्या स्वप्रयत्नांनी आणि पुण्यकर्मांनी तारण प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो, परंतु प्रियांनो, मनुष्याला तारण देण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त हा देव असताना मनुष्य होऊन या जगामध्ये आला. त्याने सर्व मानवजातीची शिक्षा स्वतःवरती घेतली आणि कालवरीच्या वधस्तंभावर तो प्रायश्चित्त म्हणून बलिदान झाला. मरणातून तिसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत झाला. आता जो कोणी पापी व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवतो, आपल्या पापांबद्दल पश्चाताप करतो, आपल्या पापांची माफी मागतो आणि येशू ख्रिस्ताला आपल्या अंतःकरणामध्ये प्रभू व तारणारा म्हणून स्वीकारतो, त्या व्यक्तीच्या पापांची क्षमा त्याला मिळते, त्या व्यक्तीचे तारण होते. असा व्यक्ती मृत्यूनंतर निश्चित स्वर्गामध्ये जाईल. प्रियानो, दिवसामागून दिवस जात आहेत, पण तुमचे तारण झाले आहे का? हा संदेश समजण्यास, प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवून तारण प्राप्त करण्यास परमेश्वर तुमचे सहाय्य करो. धन्यवाद.